गुड मॉर्निंग मित्रांनो. आता वाजल्यात 5 आणि आपण आता आज डायरेक्ट आवरूनच व्हिडिओ केला आहे, कारण की आज आपण मार्केटला न जाता जाणार आहे आपण आज सातारला. अचानक म्हणजे 2-3 शेतकरी आहेत, त्यांनी आपल्याला अचानक भेटायला बोलावलं आहे आणि त्याच्यात आपल्या फॅमिलीला पण आज एका ठिकाणी घेऊन जायचं आहे सातारला. त्याच्यामुळं आपण सातारला जायचं ठरवलं आहे. आणि आत्ता आपण एवढ्या सकाळी कशाने जायचं, तर आपल्याला जी सातार लाईनची गाडी चालू आहे, म्हणजे जे आपल्याला माल घेऊन येते सातार लाईनचा, तर आता आपण निघालो आहे. जे आपल्याला सातार लाईनची जी गाडी आहे त्या सातार लाईनच्याच गाडीतनं आज आपण सातारला जाणार आहे. मग ती गाडी आता आपल्याला कुठपर्यंत सोडते कुठपर्यंत बघू. जाता जाता गाडीत बसायची जास्त सवय नाही आपल्याला, त्याच्यामुळं मोस्टली करून आपण गाडी चालवायचा प्रयत्न करूया. आणि कुठली बी गाडी द्या आपल्याला, आपण चालवतोच चालवतो.
तर आपण पोहोचलो आता. हे बघा आपली मालाची गाडी आली. आता पोहोचलो आपण एक्सप्रेसला. आता आपण गाडी चालवायला बसतोय. हे काय गाडी आपली. वाजय प्रसन्न. किरण शेटला जरा झोप यायला लागली, त्यामुळे आता आपण गाडी चालवूया. तर आपण आता पोहोचलोय फुडमॉलला. लोणावळ्याच्या घाटात आपल्याला बरंच ट्रॅफिक लागलं. हे बघा आपण मॅगडीला थांबलोय. पाठीमागं बघू शकता आपल्या गाडीमध्ये आता डिझेल टाकायचं चाललंय. आता आपण आहे तळेगावला. अजून आपल्याला जवळजवळ सातारला जायला एक अजून 3-4 तास लागतील. तर मग चला पुढचा प्रवास एन्जॉय करूया. तर आता आपण आलोय कापूरवळीच्या पुढं आलोय आपण, पाचगणीच्या जरा पाठीमागे आहे, वाई पशी आपण. हे बघू शकताय आपली गाडी तिथं उभी आहे. जरा भूक लागली, नाश्ता करूया म्हणलं, त्यामुळे आता जरा नाश्ता करूया आणि परत आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आपल्याला लय उशीर झालाय, तरी घरी पोचायला माझ्या मते आपल्याला आता 2 वाजतील. आज ट्रॅफिक खूप आहे, म्हणजे 2-3 दिवस सलग सुट्ट्या असल्यामुळं बरंच ट्रॅफिक आहे आज रोडला. त्याच्यामुळं बघूया आता घरी किती वाजेपर्यंत पोचतोय. चला.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे औंधमध्ये. तुम्ही बघू शकता पाया पाठीमागं मोती चौक आहे. हे या साईडला आपलं घर आहे, या डोंगराच्या ठिकाणी हा चौक आहे, औंध आहे. ठीक आहे. तर अजून एक 10-15 मिनिटात आपण घरी पोचू. धीरज पण येतोय आपल्याला घ्यायला. धीरज आल्यानंतर आपण धीरज आपण सगळे सांगलीला जायचंय. घरी जाऊन जरा फ्रेश होऊया. तर चला, घरी गेल्यावर रुवी मला बघून येड्यागत करणार आहे, कारण की रुवीला माहीत नाही मी येतोय इथे. बस चला. तर आता धीरज आलाय आपल्याला, धीरजने आपल्याला पिकअप केलंय. आता आपण 2 मिनिटात घरी पोहोचू. आता जवळजवळ 2:30 वाजल्यात. आता आपण माझ्या मते घरनं आवरून बिवरून लगेच निघणार आहे. सगळ्यांचं आवरलंय, आपण काय फक्त तोंड धुवायचं निघायचं. हे बघा. तर आता आपण घरापाशी पोहोचलोय, समोरच आपलं घर आहे. रुवीची रिॲक्शन बघूया आपण फक्त गाडीतनं बसून. हे बघा, हे आपलं घर आहे. झोपले वाटतं, मान मार. रुवी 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 झोपलेली आहे बहुतेक. तर आता आवरून निघालोय आपण. काय आहे रुवी समोर? फॅन. हवा लागते का तुला फॅनची? हा, तर आपण आता सगळ्यांना घ्यायला रिटर्न आलो आहे आणि आता आपण त्यांना घेऊन घरी सोडणार आहे. आपल्या फोनचं पण चार्जिंग संपणार आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ आता आज आपण इथंच स्टॉप करूया. विषय राहिला, आज आपण बाजारभाव सांगितले नाहीत. आजचे बाजारभाव म्हणजे एक नंबर कलकत्ता असेल तर 60 रुपये झाला, एक नंबर पिवळा असेल तर 50 रुपये, एक नंबर गुलाब असेल तर 140 रुपयेपासून 160 रुपयेपर्यंत आहे. तर चला मित्रांनो, गुड नाईट.